नमस्कार, Marathi Annapurna Delights तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण matar kachori recipe बघणार आहोत. कचोरीच्या वरच्या आवरणासाठी इथे मी एका वाटीच्या मापाने 2 वाटी मैदा घेतलेला आहे. यामध्ये चवीनुसार मीठ टाकून मैदा आणि मीठ एकत्र करून घ्यायचं आहे. नंतर याच वाटीच्या मापाने पाव वाटी तेल घेतलेलं आहे. तर हे तेल मी गरम करून न घेता थंडच वापरलेलं आहे. त्यानंतर मी यामध्ये पाव टीस्पून ओवा हातावरती रगडून टाकला आहे. आता हे सगळे पदार्थ एकत्र करून घ्यायचे आणि जेव्हा मैद्याची अशी मूठ किंवा लाडू तयार होईल तेव्हा समजायचं की आपण यामध्ये तेलाचं प्रमाण योग्य वापरलेलं आहे. त्यानंतर यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला मैद्याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. मटार कचोरीमधलं सारण थोडंसं जाडसर असल्यामुळं kachori लाटताना किंवा थापताना फुटू नये त्यासाठी अगदी अलगदपणे खेचला जाईल एवढा पातळ मैदा आपल्याला भिजवायचा आहे. हा मैद्याचा गोळा आपण अर्धा तास भिजू देणार आहोत. यावरती झाकण ठेवूया आणि तोपर्यंत बाकीची तयारी करून घेऊया. तर इथे मी 200 ग्रॅम मटार घेतलेला आहे. ज्या वाटीने आपण मैदा मोजून घेतला होता त्या वाटीने मोजलं तर 1.5 वाटी मटार आहे. या प्रमाणात जर मटार आणि मैदा वापरला तर कचोरीसाठी लागणारं सारण कमी पडणार नाही किंवा जास्त शिल्लक राहणार नाही. त्यानंतर पॅनमध्ये 2 टेबलस्पून धणे, 1 टेबलस्पून बडीशेप आणि अर्धा टेबलस्पून जिरे टाकून आपल्याला हलकेसे भाजून घ्यायचे आहेत. भाजून झाल्यानंतर हे थंड होऊ द्यायचे आणि नंतर आपण मिक्सरला याची जाडसर भरड करून घेणार आहोत. त्यानंतर याच पॅनमध्ये आपण 1 ते 1.5 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. यामध्ये मटार टाकून घेऊया. आता यामध्ये अगदी थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि हे सगळं एकत्र करून लो फ्लेमवर 1 ते 2 मिनिटांसाठी यावरती झाकण ठेवायचं आहे. गरज वाटल्यास अगदी थोडंसं पाणी टाकून 3 ते 4 मिनिटांसाठी मटार आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. आणि थंड झाल्यानंतर एका मॅशरच्या मदतीने मॅश करून किंवा मग मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून जाडसर वाटून घ्यायचं आहे. मिक्सर ऑन ऑफ करत दळून घेतलं की बरोबर असा जाडसर मटार दळला जातो. आता यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये 3 ते 4 हिरव्या मिरच्या, 1 इंच आल्याचे काप, थोडीशी कोथिंबीर आणि थोडीशी पुदिन्याची पानं टाकून पाणी न टाकता वाटून घ्यायचं आहे. कचोरीसाठीचं सारण तयार करण्यासाठी पॅनमध्ये 2 ते 3 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. आता यात तयार करून घेतलेलं हिरव्या मिरचीचं वाटण टाकून घेऊया. वाटण व्यवस्थित परतलं की यामध्ये अर्धा टेबलस्पून गरम मसाला टाकायचा आहे आणि त्याचबरोबर तयार करून घेतलेली भरड टाकून घेऊया. हिरव्या मिरचीचं वाटण पूर्ण कोरडं झालं किंवा यामधला सगळा ओलावा कमी झाला की नंतर यामध्ये आपण 1.5 टेबलस्पून बेसन टाकून घेणार आहोत. बेसनसुद्धा आपल्याला या मसाल्यांमध्ये व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. 1 ते 2 मिनिटांसाठी बेसन व्यवस्थित भाजून झालेलं आहे. त्याचबरोबर मसाले सगळे कोरडे झालेले आहेत. आता यामध्ये आपण वाटून घेतलेले मटार टाकून घेऊया. मसाले आणि मटार 1 मिनिटभर परतवल्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ, पाव टीस्पून चाट मसाला आणि 1 टेबलस्पून कसुरी मेथी टाकून घ्यायची आहे. 1 मिनिटभर सारण परतून झालं की यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. त्यानंतर यामध्ये अगदी थोडंसं पाणी शिंपडायचं आहे. व्यवस्थित एकत्र करून घेतल्यानंतर यावरती झाकण ठेवायचं आहे आणि झाकण ठेवून लो फ्लेमवर 1 ते 2 मिनिटांसाठी आपल्याला सारण वाफवून घ्यायचं आहे. वाफवून घेतल्यामुळं सारण छान मऊ होतं आणि यामधलं बेसन व्यवस्थित शिजल्या जातं. मटार कचोरीसाठीचं सारण जर जास्त ओलं राहिलं तर kachori तळल्यानंतर थोड्याच वेळात ती मऊ होते. यासाठी जेव्हा मटार शिजवल्या जातो आणि मिक्सरला बारीक केला जातो तेव्हा त्यामध्ये पाणी शिल्लक नसलं पाहिजे किंवा जरी थोडंफार पाणी शिल्लक राहिलं तर नंतर वरून आपण जेव्हा पाणी शिंपडलं तर ते पाणी शिंपडण्याची गरज नसते. चमच्यावर थोडंसं सारण घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर याचा गोळा करून बघायचा. गोळा जर व्यवस्थित झाला तर समजायचं की आपलं सारण बरोबर तयार झालेलं आहे, जास्त कोरडं झालेलं नाही किंवा मग जास्त ओलसर राहिलेलं नाही. शेवटी यामध्ये 1 टेबलस्पून साखर टाकून घेऊया. साखर विरघळली की गॅस बंद करायचा आहे आणि सारण थंड होऊ द्यायचं आहे. तर इकडे आपला मैदासुद्धा छान भिजलेला आहे. आता पुन्हा 1 ते 2 मिनिटांसाठी मैदा व्यवस्थित मळून घेऊया. त्याचबरोबर 10 ते 12 मिनिटांनंतर सारणसुद्धा थंड झालेलं आहे. तर सारणाचे आपल्याला छोटे छोटे लाडू बांधून घ्यायचे आहेत आणि याच पद्धतीने आपल्याला मैद्याचे सुद्धा छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. तर मैद्याचा गोळा हा सारणाच्या लाडूपेक्षा साधारणतः 1.5 पट मोठा असला पाहिजे. एका झाकणाने मैद्याचे गोळे झाकून ठेवायचे आहे आणि यातलाच एक गोळा घेऊन हाताने थापून किंवा मग लाटण्याने लाटून याची पुरी तयार करून घ्यायची आहे. त्यानंतर यावरती सारणाचा गोळा ठेवूया. हलक्या हाताने दाबून घ्यायचा आहे आणि दोन्ही हातांच्या मदतीने पुरीचं तोंड बंद करून घ्यायचं आहे. जास्तीचा मैदा आपल्याला बाजूला काढून टाकायचा आहे आणि जिथून मैदा आपण बाजूला काढला ती जागा आपल्याला अंगठ्याने दाबून घ्यायची आहे, म्हणजे kachori तळताना फुटणार नाही. तर अशा पद्धतीने सगळं सारण भरून घ्यायचं आहे आणि तळण्याआधी दोन्ही हातांच्या मधोमध गोळा अलगदपणे दाबून घ्यायचा आहे आणि आतून बाहेर ढकलत अशी kachori आपल्याला थापून घ्यायची आहे, म्हणजे कचोरीच्या कडेपर्यंत सारण लागलं जाईल. एका वेळी तळता येतील एवढ्या कचोऱ्या तयार करून झाल्या की तेलामध्ये kachori पूर्ण बुडली जाईल एवढं तेल आपल्याला कढाईमध्ये ठेवायचं आहे. त्यासाठी अशी एखादी छोटी कढाई घ्या, म्हणजे जास्त तेलाची गरज पडणार नाही. आता यामध्ये एक छोटा मैद्याचा गोळा टाकून बघूया. गोळा लगेच वरती नाही येता कडेने हळुवारपणे तेलाचे बुडबुडे निघत आहेत. याचा अर्थ तेल हलकंसं तापलेलं आहे आणि असंच तेल आपल्याला kachori तळण्यासाठी लागणार आहे. आता यामध्ये हळुवारपणे kachori टाकून घेऊया. kachori टाकल्यानंतर जोपर्यंत कचोरीचा रंग बदलत नाही किंवा kachori तळापासून उचलत नाही तोपर्यंत आपण kachori पलटवणार नाही. कढाईमध्ये तेल जास्त असल्यामुळे kachori पलटवत असताना कढाईमधलं तेल बाहेर येऊ शकतं. यासाठी आणखी एका झाऱ्याच्या किंवा चमच्याच्या मदतीने हळुवारपणे kachori पलटून घ्यायची आहे आणि संपूर्ण kachori छान सोनेरी रंगावर होईपर्यंत मंद आचेवर आपल्याला तळून घ्यायची आहे. kachori तळत असताना हाय फ्लेमवर किंवा मीडियम फ्लेमवर kachori तळली तर ती आतून कच्ची राहू शकते. कचोरीची पहिली बॅच तळून झाली की दुसरी बॅच तळण्याआधी गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि पुन्हा तेलाचं तापमान कमी होऊ द्यायचं आहे आणि नंतर यामध्ये kachori सोडायची आहे. आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत Marathi Annapurna Delights अशाच नवनवीन रेसिपीज बघत रहा, बनवत रहा आणि खात रहा. धन्यवाद.